स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण भागाकार कसा करायचा हे अगदी बेसिकपासून शिकणार आहोत. उदाहरण क्रमांक एक, अठ्ठेचाळीस भागेला चार. चारनी आपल्याला अठ्ठेचाळीसला भागायचा आहे. चारनी पहिले चारला भाग द्यायचा. चार एक चार. गुणाकारामध्ये बेरीज होत असते पण भागाकारामध्ये वजाबाकी होत असते, म्हणून इथं वजाबाकीचं चिन्ह लिहायचं. यांची वजाबाकी करायची. चार वजा चार शून्य आणि नंतर हा आठ घ्यायचा. आता चारनी आठला भागायचं. चार एक चार, चार दुने आठ, आठ वजा आठ शून्य आणि हा शून्य. आपला भागाकार आला बारा. उदाहरण दुसरे, एकोणचाळीस भागेला सहा. सहानी एकोणचाळीसला भागायचं आहे. पहिले पाहायचं की तीनला भाग जाते काय सहानी? नाही, कारण तीन ही संख्या लहान आहे म्हणून ही दोन संख्या घ्यायच्या. सहानी एकोणचाळीसला भागायचं. सहाच्या पाड्यामध्ये एकोणचाळीस पण येत नाही म्हणून सहाच्या पाड्यातला एकोणचाळीसपेक्षा लहान संख्या घ्यायची. सहा सहा छत्तीस, साईं सात बेचाळ, बेचाळ ही मोठी संख्या येते. सहा सहा छत्तीस, छत्तीस ही लहान संख्या आहे म्हणून सहा सहा छत्तीस. आता एकोणचाळीस वजा छत्तीस, तीनातलं तीन गेलं शून्य राहिला, नवातले सहा गेले तीन राहिले. आता सहानी तीनला भाग जात नाही म्हणून काय घ्यायचं, इथं शून्य घ्यायचा आणि इथं शून्य घेतला म्हणजे इथं पॉईंट येणार. आता सहा पंच तीस, तीस वजा तीस शून्य. आपला भागाकार आला सहा पॉईंट पाच. उदाहरण तिसरे, चौऱ्याऐंशी भागेला आठ. आठनी चौऱ्याऐंशीला भागायचं आहे. पहिले आठनी पाहायचं, पहिल्या संख्येला भाग जाते काय? पहिल्या संख्येला भाग जाते. जर जात नसला तर दोन संख्या एका वेळेस घ्यायच्या, पण या पहिल्या संख्येला आठला भाग जाते आठनी, म्हणून आठला भाग द्यायचा. आठ एक आठ, यांची वजाबाकी करायची. आठ आठ वजा आठ शून्य. आता चार खाली घ्यायचा. आठनी चारला भाग द्यायचा. आठनी चारला भाग जात नाही म्हणून काय करायचं, शून्याचा भाग घ्यायचा. इथं डायरेक्ट आपल्याला शून्य देता येत नाही कारण एका वेळेस आपण एकच अंक खाली घेऊ शकतो, म्हणून पहिले शून्याचा भाग द्यायचा. आठ शून्य शून्य, यांची वजाबाकी करायची. चार शून्याशी शून्य. आता आठनी चारला भाग जात नाही म्हणून इथं एक शून्य घ्यायचा. इथं शून्य घेतला म्हणजे इथं एक पॉईंट येणार. आता आठनी चाळीसला भाग द्यायचा. आठ पंच चाळीस, चाळीस वजा चाळीस शून्य. आपलं उत्तर आलं, आपला भागाकार आला दहा पॉईंट पाच. उदाहरण क्रमांक चार, नऊशे नऊ भागेला नऊ. नऊनी नऊशे नऊला भागायचं आहे. नऊनी नऊला भागायचं, नऊ एक नऊ, नऊ वजा नऊ शून्य आणि हा शून्य घ्यायचा खाली. एका वेळी आपण एकच अंक घेऊ शकतो, एकखट्टे आपल्याला दोन अंक खाली घेता येत नाहीत, म्हणून शून्य आणि शून्याला नऊनी भाग जात नाही, म्हणून शून्याचा भाग द्यायचा. नम शून्य शून्य, इथं राहतील शून्य शून्य. आता हा नऊ घ्यायचा खाली. एका वेळी आपल्याला एकच अंक खाली घेता येते. आता नऊनी नऊला भागायचं, नऊ एक नऊ, यांची वजाबाकी करायची. नऊ मधले नऊ गेले, शून्य राहिला. आपला भागाकार आला एकशे एक. उदाहरण पाचवे, आठशे चोवीस भागेला आठ. आठनी आठशे चोवीसला भागायचं आहे. पहिले आठनी आठला भागायचं, आठ एक आठ. आता यांची वजाबाकी करायची. आठमधले आठ गेले, शून्य राहिले. आता हा दोन खाली घ्यायचा. एका वेळेस आपल्याला एकच अंक खाली घेता येते, एका वेळेस दोन अंक खाली घेता येत नाहीत, म्हणून एका वेळेस एकच अंक खाली घ्यायचा. आता आठनी दोनला भाग द्यायचा. आठनी दोनला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग द्यायचा. आठ शून्य शून्य, शून्याशी शून्य, दोन वजा शून्य दोन. आता हा चार खाली घ्यायचा. आता आठनी चोवीसला भाग द्यायचा. आठ त्रिक चोवीस, चोवीस वजा चोवीस शून्य. आपलं उत्तर आलं, आपला भागाकार आला एकशे तीन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.